कारण नामा पडते तत्व नाही रे अन्यथा, आणि वाया अनेक पंथा जाशील जने. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल.
म्हणून तुम्ही एकच करा, कलियुगामध्ये जर तुम्हाला या संसारामधून तरून जायचं असेल तर तुकाराम महाराजांचा हा अनुभव पर अभंग आहे. आणि आपला अनुभव सांगताना अभंगाच्या पहिल्या कडव्या.
राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे,
राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे.
राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे. आ ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
ओ राम म्हणता रामची होईजे, पदवी बसली पदवी घेईजे. राम म्हणता रामची होईजे, पदवी बसली पदवी घेईजे. ओ ऐसे सुखवचनी आहे, ऐसे सुखवचनी आहे.
अर्थात हा नामाचं महत्व वाढवणारा अभंग आहे. प्रत्यक्षात अभंग कोणता घ्यायचा इथं आल्यानंतर?